दिपाली चित्ते खून प्रकरणात न्याय मागण्यांसाठी आदिवासी संघटनांचा 10 जानेवारीला शहाद्यात जन आक्रोश मोर्चा. दीपाली सागर चित्ते कोळी हिला चाकूने हल्ला करणाऱ्या आरोपींना फाशीची शिक्षा द्या. दीपालीच्या मृत्यूस कारणीभूत ठरलेल्या पोलीस तपासी अधिकारी व डॉक्टर यांच्यावर गुन्हे दाखल करून सह आरोपी करा, सेवेतून काढा व कुलकर्णी हॉस्पिटलची मान्यता रद्द करा मागण्यांसाठी आदिवासी संघटनांचा 10 जानेवारीला सकाळी 11 वाजता शहादा येथे जन आक्रोश मोर्चा होणार आहे. याबाबत बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून उपविभागीय अधिकारी शहादा, उपविभागीय पोलीस अधिकारी शहादा व पोलीस निरीक्षक पोलीस ठाणे शहादा यांना निवेदन देण्यात आले आहे. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा, दीपालीची आई ममताबाई, बहीण रुपाली पावरा, भाऊ दीपक पावरा, मामा बंटी पावरा, सुरेश वळवी आदी कार्यकर्ते उपस्थित होते. दीपाली सागर चित्ते कोळी या आदिवासी महिलेला किरकोळ कारणावरून आरोपित मुस्लिम हमीद कुरेशी, रिज्जू मुस्लिम कुरेशी, रुखसार राहणार सर्व अक्सा पार्क मलोनी, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार यांनी पोटात चाकू खुपसून जीवघेणा हल्ला केला होता. उपचारादरम्यान रुग्णालयात दिनांक 5 जानेवारी 2025 रोजी दीपाली सागर चित्ते कोळी हिचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. सदर हल्ल्याचा आम्ही समस्त आदिवासी समाजातर्फे जाहीर निषेध व्यक्त करतो. दीपाली सागर चित्ते कोळी यांनी दिलेल्या जबाबानुसार आरोपी विरुद्ध भारतीय दंड संहिता 2023 कलम 118(1), 352(5)(3) गुन्हा दाखल करण्यात आला. परंतु पोलिसांनी गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल न केल्यामुळे आरोपींनी दीपालीवर जीवघेणा हल्ला करूनही कोर्टात जामीन मिळवला. त्यानंतर आदिवासी सामाजिक संघटनांनी दबाव निर्माण केल्यानंतर पोलिसांनी आरोपींविरुद्ध भारतीय दंड संहिता कलम 307 दाखल करून आरोपींना अटक केली. तक्रारदार महिला ही आदिवासी समाजाची महिला आहे व आरोपी हे मुस्लिम समाजाचे आहेत हे माहीत असूनही आरोपींविरुद्ध ॲट्रोसिटीचा व विनयभंगाचा तसेच गंभीर दुखापत, जीवघेणा हल्ला संबंधित कलम पोलिसांनी लावले नाहीत. तसेच आदिवासी महिलेला चाकूने गंभीर दुखापत होऊन रक्तस्राव होऊन जखमेच्या ठिकाणी 3 टाके लागूनही सरकारी रुग्णालय शहादा व कुलकर्णी रुग्णालय शहादा येथील डॉक्टरांनी आरोपींशी मॅनेज होऊन साधी दुखापत झाल्याचा खोटा अहवाल बनवून दिला. खून प्रकरणात दिपाली चित्ते कोळी हिच्यावर चाकूने हल्ला करणारे आरोपी जेवढे दोषी आहेत तेवढेच दोषी आरोपींना वाचवण्यासाठी आरोपींविरुद्ध कायदेशीर कडक कारवाई करण्यास टाळाटाळ व दिरंगाई करणारे पोलीस अधिकारी आणि आरोपींना वाचवण्यासाठी व प्रकरण दडपण्यासाठी डॉक्टरांनी खोटा अहवाल बनवला म्हणून संबंधित डॉक्टरसुद्धा तेवढेच दोषी आहेत. डॉक्टरांनी योग्य उपचार करून सत्य अहवाल दिला असता तर दिपाली चित्ते कोळी हिचा जीव वाचला असता. म्हणून दीपालीच्या मृत्यूस कारणीभूत ठरलेल्या सर्व आरोपींवर कडक कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी सर्व समाज बांधवांनी मोठ्या संख्येने धर्म भेद, जातीभेद विसरून दीपालीला न्याय मिळावा यासाठी एकत्र यावे असे जाहीर आवाहन बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा यांनी केले आहे.
दिपाली चित्ते माहेर पावरा समाजाच्या या आदिवासी मुलीच्या पोटात चाकू खुपसून तिचा खून करणाऱ्या आरोपींना फाशी द्या, त्यांच्यावरती ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करा, सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा, विनयभंगाचा गुन्हा दाखल करा आणि दीपालीच्या मृत्यूस कारणीभूत ठरलेल्या पोलीस तपासी अधिकारी व डॉक्टर यांच्यावरती सुद्धा गुन्हे दाखल करून यांना सेवेतून काढून टाका. कुलकर्णी हॉस्पिटल शहादाची मान्यता तात्काळ रद्द करा. या मागण्यांसाठी आम्ही दिनांक 10 जानेवारी 2025 रोजी शहादा येथे जन आक्रोश मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. दीपाली खून प्रकरणामध्ये जेवढे आरोपी दोषी आहेत तेवढेच दोषी पोलीस प्रशासन व डॉक्टर सुद्धा आहेत. कारण की या प्रकरणामध्ये दीपालीच्या पोटात चाकू खुपसून तिला गंभीर दुखापत झाली असून सुद्धा पोलिसांनी या गुन्ह्यामध्ये आरोपींवरती साधे कलम लावले. त्यामुळे आरोपींना वाचवण्यासाठी पोलिसांनी इथं काम केलं आहे असं दिसून येतं. साधे कलम लावल्यामुळे आरोपींनी जामीन मिळवला आणि पोलिसांनी सुद्धा या गंभीर गुन्ह्यामध्ये आरोपींना सुरुवातीला सोडून दिलं. आदिवासी संघटनांचा दबाव निर्माण झाल्यानंतर पुन्हा त्या आरोपींवरती 307चा गुन्हा दाखल केला आणि नंतर त्या आरोपींना अटक केली. पोलिसांचा याच्यामध्ये हलगर्जीपणा आहे, त्यांनी आपल्या कर्तव्यामध्ये कसूर केलेली आहे. त्याच पद्धतीने डॉक्टरने सुद्धा एवढं पोटामध्ये चाकू खुपसून गंभीर दुखापत झालेली आहे, त्या मुलीला रक्तस्राव झालेला आहे आणि पोटाला 3 टाके लागलेले आहेत, तरी सुद्धा या डॉक्टरने सिंपल इंजुरी, साधी दुखापत असा खोटा अहवाल डॉक्टरांनी बनवला. म्हणून हे डॉक्टर आहेत की राक्षस आहेत, जीव वाचवणारे आहेत का जीव घेणारे हे डॉक्टर आहेत, असा प्रश्न निर्माण होतो. म्हणून जे जे दीपालीच्या मृत्यूस कारणीभूत आहेत त्यांच्यावरती कडक कारवाई झाली पाहिजे. डॉक्टरनी जर या दीपालीवरती योग्य उपचार केले असते, खरं सत्य अहवालामध्ये लिहिलं असतं तर तिच्यावरती चांगली पुढील ट्रीटमेंट झाली असती आणि दीपालीचा जीव वाचला असता. म्हणून या दीपालीचा मृत्यूस कारणीभूत ठरलेल्या सर्व संबंधित आरोपींवरती कडक कारवाई झाली पाहिजे. या मागणीसाठी आम्ही या जन आक्रोश मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. या मोर्चामध्ये सर्वांनी, सर्व समाज बांधवांनी धर्मभेद, जातीभेद सगळं काही विसरून जास्तीत जास्त संख्येने सहभागी व्हावं असं मी आवाहन करतो. या दीपालीला न्याय मिळाला पाहिजे आणि आरोपीला कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे. या मागणीसाठी आपण सगळ्यांनी एकत्र येऊया. जय बिरसा, जय आदिवासी.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज अहिरे, नंदुरबार.